जोगवा आईचा वाढा, जोगवा आईचा वाढा, जोगवा आईचा वाढा, जोगवा आईचा वाढा. जन्माच्या मारुनी गाठी मी झोळी धरली हाती, घरदार सोडून आले मिळवाया चिन्मय शांती. जन्माच्या मारुनी गाठी मी झोळी धरली हाती, घरदार सोडून आले मिळवाया चिन्मय शांती. या सरसावून सामोरे, या सरसावून सामोरे ही उदासीनता सोडा. जोगवा आईचा वाढा, जोगवा आईचा वाडा, जोगवा आईचा वाढा, जोगवा आईचा वाडा. द्या भूक दयेची मुष्टी, मुष्टीने होईल तुष्टी. त्यागाचा महिमा थोर, सौख्याची होईल वृष्टी. द्या भूक दयेची मुष्टी, मुष्टीने होईल तुष्टी. त्यागाचा महिमा थोर, सौख्याची होईल वृष्टी. अव्हेर करुणी स्वार्थाचा, अव्हेर करुणी स्वार्थाचा परमार्थ आपुला जोडा. जोगवा आईचा वाढा, जोगवा आईचा वाढा, जोगवा आईचा वाढा, जोगवा आईचा वाडा. संसार सागरी शरण मी धरीन आईचे चरण, भेटीत मायलेकीच्या तळमळते अंतःकरण. संसार सागरी शरण मी धरीन आईचे चरण, भेटीत मायलेकीच्या तळमळते अंतःकरण. द्या दीक्षा मज मुक्तीची, द्या दीक्षा मज मुक्तीची, मज माहेराला धाडा, मज माहेराला धाडा. जोगवा आईचा वाढा, जोगवा आईचा वाडा, जोगवा आईचा वाडा, जोगवा आईचा वाडा. जन्माच्या मारून गाठी मी झोळी धरली हाती, जन्माच्या मारून गाठी मी झोळी धरली हाती. घरदार सोडून आले मिळवाया चिन्मय शांती, घरदार सोडून आले मिळवाया चिन्मय शांती. या सरसावून सामोरे, या सरसावून सामोरे ही उदासीनता सोडा. जोगवा आईचा वाढा, जोगवा आईचा वाडा, जोगवा आईचा वाढा, जोगवा आईचा वाडा, जोगवा आईचा वाडा, जोगवा आईचा वाडा, जोगवा आईचा वाडा, जोगवा आईचा वाडा.